नमस्कार, Mumbai Outlookमध्ये आपले स्वागत आहे. Ulhasnagarमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तिकिटांचा व्यवहार करणारा एजंट चक्क दिल्लीहून परराज्यातून उच्च प्रतीचे विदेशी स्कॉचची तस्करी करत हाय प्रोफाईल सोसायट्यांमध्ये विक्री करत असल्याचा पर्दाफाश राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने केला आहे. कल्याण उत्पादन शुल्काने तीन ठिकाणी छापा मारून अठरा लाख पासष्ट हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करत रेल्वे आणि विमान तिकिटांचे व्यवहार करणारा अरुण कुमार रामचंद्र पोपटानीसह त्याचे जोडीदार सूरज शुक्ला व दीपक ननकानी असे तिघांना बेड्या ठोकल्या आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याण भरारी पथक क्रमांक दोन यांना बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार Ulhasnagarमधील डायमंड हॉलिडेज या कार्यालयात विमान आणि रेल्वे तिकिटांचे व्यवहार करणारा अरुण कुमार रामचंद्र पोपटानी हा चक्क विदेशी दारूच्या तस्करी करत या माहिती आधारे कल्याण राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाने छापा त्याच्या Ulhasnagarमधील कार्यालयात टाकला, जिथे विदेशी दारूंचा मोठा साठा आढळून आला. त्यानंतर पोपटानीने दिलेल्या माहितीनुसार त्याच्या राहत्या घरात, इमारतीच्या पंप हाऊस आणि अंबरनाथमधील आनेगाव येथे छापा टाकण्यात आला. या ठिकाणी त्याचे साथीदार सूरज श्री कौशल शुक्ला व दीपक राजकुमार ननकानी सुद्धा मोठ्या प्रमाणात विदेशी दारू साठवून ठेवत होते. या तिन्ही ठिकाणाहून एकूण तीनशे बावन्न स्कॉचच्या सीलबंद बाटल्या विविध ब्रँडसह जप्त करण्यात आला. तसेच दोन वाहने, एकूण अठरा लाख त्रेसष्ट हजार चारशे एकोणपन्नास किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे.
दिनांक अठ्ठावीस पाच पंचवीस रोजी आम्हाला गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली होती की Ulhasnagar नं नंबर एकमध्ये एक Ulhasnagarमध्ये अरुणकुमार पोपटानी म्हणून माणूस आहे, डायमंड हॉलिडेज म्हणून जे दुकान आहे त्या दुकानात तो विदेशी मद्य जे उच्च प्रतीचं स्कॉच ते तिथे ठेवून विक्री करत आहे. त्यानुसार आम्ही त्या ठिकाणी गेलो असता, स्टाफसह गेलो असता त्या त्या दुकानात झडती घेतली, त्या ठिकाणी आम्हाला जवळजवळ एकूण छत्तीस बाटल्या मिळून आल्या उच्च प्रतीचं मद्य स्कॉच. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने अजून पुढील माहिती दिल्यानंतर त्याच्या राहते घरी त्या Ulhasnagarमध्येच परिसरामध्ये राहतेच्या घरा घराच्या बिल्डिंगच्या खाली पंप रूममध्ये आम्हाला जवळजवळ अजून बावीस बाटल्या मिळाल्या. त्या तिथून जमा करून त्याच्या त्या ठिकाणी पंप रूममधला वॉचमन त्या सूरज शुक्ला याला अटक केली. त्यानंतर पुढील बातमी त्याने दिली की ती जो माल पुरवठा पुरवठा करणारा आहे त्याचं नाव आहे दीपक ननकानी म्हणून. तर त्याच्या राहते घरी गेलो असता त्या ठिकाणी त्याने बातमी माहिती दिल्यानुसार त्याच्या त्याच्यासोबत आम्ही आनेगाव अंब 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 अंबरनाथ रोडला गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला जवळजवळ उच्च प्रतीचे स्कॉचच्या बाटलीचे एकवीस बॉक्स मिळून आले. असे एकूण आम्ही जवळजवळ तीनशे बावन्न बाटल्या जप्त केल्या आहे. टोटल एकूण मुद्देमाल अठरा लाख त्रेसष्ट हजार चारशे एकोणपन्नास रुपयाचा जप्त करून तीन आरोपींना अटक केली. आरोपींना मायाने माननीय न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना चौदा दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर केली. ही जी दारू आता आम्ही जप्त केलेली आहे ती not for sale in Maharashtra आहे. ती दिल्लीच्या दिल्लीवरून त्यांनी मागवलेली, त्याच्या प्राथमिक चौकशीत आम्हाला आढळून आलेलं आहे. तर ती आम्ही त्या बाटल्यावरील लेबल बघितलं तर ती दिल्लीची मेड इन दिल्ली आहे आणि ती महाराष्ट्रात चालत नाही. आणि उच्च प्रतीचं जे मद्य आहे त्याची विक्री सर्रास आता चालू असल्यामुळे याची कमी किमतीत ती विक्री करून आपल्या महाराष्ट्राचा महसूलचं नुकसान होत आहे त्यांना.